गोंदिया शहर पोलिसांनी चोरटा लख्या फेंडर याच्याकडून चार मोटारसायकली केल्या जप्त. 4 सप्टेंबर रोजी अमित जगदीश तांडेकर फिर्यादीच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन गोंदिया शहर येथे चोरीस गेलेल्या मोटारसायकलीच्या अनुषंगाने अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस स्टेशन गोंदिया शहर येथील पोलीस निरीक्षक श्री किशोर पर्वते यांच्या मार्गदर्शनात डीबी पथकातील पोलीस अंमलदार हे सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान अभिलेखावरील सराईत आरोपी नामे लखपती उर्फ लख्या बसाराम फेंडर याला 8 सप्टेंबर रोजी अटक करण्यात आली. सदर आरोपीस अटक करून त्याच्याकडे सदर गुन्ह्याच्या चोरीस गेलेल्या मोटरसायकलबाबत सखोल विचारपूस करण्यात आली. त्याने सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेली मोटरसायकल तसेच गोंदिया शहरातील अन्य ठिकाणाहून चोरीस गेलेल्या मोटरसायकल अशा एकूण 1,75,000 रुपयांच्या मोटरसायकली चोरी केल्याचं कबूल केलं. चारही मोटरसायकली एकूण किंमत 1075 रुपयाच्या पोलिसांनी सराईत आरोपी लखपती उर्फ लख्या बस्ताराम फेंडर याच्याकडून जप्त केल्या आहेत. अशा प्रकारे डीबी पथकाने पोलीस स्टेशन गोंदिया शहर येथील चार मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघड केले आहेत. गोंदिया येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.